नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या राशन कार्ड धारकांना मिळणार दहा जूनपासून गॅस सिलेंडर आणि या सहा मोफत वस्तू याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड धारकांसाठी ही महत्त्वाची अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या राशन कार्ड धारकांना मिळणार दहा जूनपासून गॅस सिलेंडर आणि या सहा मोफत वस्तू. बघा, रेशन कार्ड होल्डर्स, केंद्र सरकारच्या या नुकत्याच जाहीर केलेल्या निर्णयामुळे शिधापत्रिका धारकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. या निर्णयामुळे केवळ गरीब नसून मध्यम आणि उच्च स्तरावरील शिधापत्रिका धारकांनाही लाभ या ठिकाणी मिळणार आहे. केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे या ठिकाणी शिधापत्रिका धारकांच्या आर्थिक परिस्थितीत मोठी सुधारणा होईल. मोफत गॅस सिलेंडरची सोय. केंद्र सरकारच्या नव्या नियमानुसार सर्व शिधापत्रिका धारकांना एक मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. हा निर्णय देशभरातील सर्व शहरांमध्ये लागू होणार असून त्याचा लाभ प्रत्येक शिधापत्रिका धारकाला घेता येणार आहे. गॅसच्या वाढत्या किमती लक्षात घेता ही भेट शिधापत्रिका धारकांसाठी मोठी दिलासा देणारी ठरणार आहे. बघा पुढे, वाढलेला रेशन केंद्र हे सरकारच्या या निर्णयामुळे शिधापत्रिका धारकांना मिळणाऱ्या रेशनच्या प्रमाणातही वाढ होणार आहे. आतापर्यंत मिळणाऱ्या रेशन व्यतिरिक्त आता प्रत्येक शिधापत्रिका धारकाला अधिक किमतीच्या वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत. याचा परिणाम कुटुंबाच्या आहारावर होईल आणि त्यांना पौष्टिक आहार घेण्यास मदत या ठिकाणी होईल. बघा, रेशन कार्ड अपडेट करणे आवश्यक. या नव्या नियमाचा लाभ घेण्यासाठी तुम्हा सर्व शिधापत्रिका धारकांना तुमचे रेशन कार्ड अपडेट करणे अत्यावश्यक आहे. केंद्र सरकारकडून लवकरच या विषयावर अधिक माहिती जारी केली जाईल. शिधापत्रिका धारकांनी या नियमांची माहिती घेऊन त्यांचे रेशन कार्ड अपडेट करणे गरजेचे आहे. या निर्णयाचा या ठिकाणी फायदा केंद्र सरकारच्या निर्णयामुळे शिधापत्रिका धारकांच्या आर्थिक भारावर काही प्रमाणात सवलत मिळेल आणि गॅस सिलेंडर आणि वाढलेल्या रेशनमुळे कुटुंबाचा खर्च कमी होईल आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. याचा फायदा केवळ गरीब घरांनाच नसून मध्यम आणि उच्च स्तरावरील शिधापत्रिका धारकांनाही मिळणार आहे.
बघा पुढे, या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे शिधापत्रिकाधारक कुटुंबाचा जीवनमान सुधारण्यास मोठी मदत होईल. मोफत गॅस सिलेंडर आणि वाढलेला रेशन यामुळे त्यांच्या आर्थिक बोजावर सवलत मिळेल आणि त्यांना पौष्टिक आहार घेण्यासही मदत होईल. शिधापत्रिका धारकांनी यासाठी त्यांचे रेशन कार्ड अपडेट करणे आवश्यक आहे. अशा प्रकारच्या या निर्णयामुळे शासनाची जनकल्याणकारी भूमिका पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने तुम्हाला रेशन कार्ड हे जे आहे ते लवकरात लवकर या ठिकाणी अपडेट करून घ्यावा लागणार आहे. ज्या काही सरकारच्या नवीन नियम येत आहे, नवीन योजना येत आहेत, त्यांचा लगेचच तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यामुळे ही सर्वात महत्त्वपूर्ण अशी रेशन कार्ड होल्डरसाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.